आज इथे उपस्थित सगळेच ग्रामस्थ, ज्येष्ठ आणि पक्षाचे पदाधिकारी, खरं तर इथे आज प्रचारासाठी बोलायला सगळेच नेते मंडळी आहे, तर मला काही लहान तो मोठा घास जास्त काही बोलायचं नाही आहे. पण मी फक्त इथे आदरणीय वळसे पाटील साहेबांची प्रतिनिधी म्हणून आपल्याशी बोलायला आली आहे. जसं आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, त्यांचा एक घरात अपघात झाला आणि त्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. लवकरच त्यांना हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज भेटेल येत्या आठवड्यामध्ये आणि त्यानंतर ते सुद्धा प्रचारात रुजू होतील. त्यांच्या अनुपस्थितीत आज मी इथे फक्त त्यांचा संदेश घेऊन आली आहे आणि ते म्हणजे येत्या लोकसभा निवडणुकीत आदरणीय शिवाजीदादांना आपल्याला मोठ्या मतांनी विजयी करायचं आहे. जास्तीचं राजकारण त्याचं विश्लेषण मी करणार नाही आणि तुम्हाला समजवणारही नाही. मी बस तुम्हाला एवढंच सांगेन की आपला जो लोकप्रतिनिधी असतो तो आपल्याला कसा निवडला पाहिजे, जो आपल्यासाठी प्रत्येक वेळेस उपलब्ध असेल, ज्याला आपण हक्काने आपल्याला लागणाऱ्या त्या गोष्टी मागू शकतो आणि फक्तच मागू शकत नाही तर तो त्याच्यावरती काम करून त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचवू शकतो, असा लोकप्रतिनिधी प्रत्येक जणाला जगात कुठेही असेल त्यांच्या मतदारसंघात त्यांना असा व्यक्ती हवा असतो. आता जर आपला लोकप्रतिनिधीच आपल्या संपर्कात नसेल तर त्यांचे कर्तव्य, त्यांच्या जबाबदाऱ्या जे तुमच्या गरजेच्या आहेत ते कसे पार पाडणार? आदरणीय दादांची ओळख मला तुम्हाला करून द्यायची गरज नाही आहे. तुम्ही 15 वर्ष त्यांची इथे का कोणत्या पद्धतीने ते काम करतात, त्यांचा लोकांपर्यंतचा संपर्क हा सगळा तुम्ही स्वतः आजमावलेला आहे, अनुभवलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण यावेळेस अशा एका व्यक्तीला आपला खासदार म्हणून निवडलं पाहिजे ज्याला कठीण प्रसंगाला हाताळायचा अनुभव आहे, ज्यांनी करोना काळातही आपल्या पाठीशी उभं राहून आपल्यासाठी बेड उपलब्ध करून दिले, रेमडेसिवीर उपलब्ध करून दिले. तेव्हा तर ते या क्षेत्राचे खासदारही नव्हते, तरीही त्यांनी एका लोकप्रतिनिधीहून जास्त इथे काम केलंय, तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. आणि खरं तर मला वाटतं लोकप्रतिनिधी हा असाच असावा जो ॲक्सेसिबल असेल, जो आपल्यासाठी रात्रीचे कितीही वाजता किंवा सकाळच्या कितीही वाजता आपल्यासाठी उपलब्ध असेल आणि ज्याच्यापर्यंत आपण सोप्या पद्धतीने पोचू शकू.
म्हणून आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही इथे त्यांचे सगळेच कार्यकर्ते काम करतोय आणि त्यांचा आपल्या सगळ्यांसाठी हाच संदेश आहे की आपल्या तालुक्याचा, आपल्या लोकसभा मतदारसंघाचा जर विकास आपल्याला बघायचा असेल तर आपल्याला आदरणीय दादांना निवडून आणायचं आहे. आणि हीच विनंती मी आपल्या सर्वांना इथे करते.